नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे आणि त्यामध्ये आता जॉब मिळण्यासाठी आणि स्वतःला पायावर उभं राहण्यासाठी आशू आता धडपड करत असतो. भर रस्त्याने इंटरव्ह्यूसाठी जात आता आशू एकेका ठिकाणाहून निराश होऊन पुन्हा परतत असतो आणि दुसऱ्या ठिकाणी जात असतो आणि प्रत्येक ठिकाणी आशू आता पायी चालून पैसे वाचवत असतो. पाण्याची बॉटल देखील आता आशूने विकत घेतलेली नसते आणि भर उन्हात सगळीकडे रस्त्याने पायी पायी चालून आता जॉब शोधण्याचा आशू प्रयत्न करत असतो. इकडे आता वंदना आणि शिवा घरामध्ये कॉफी पीत बसलेले असतात आणि दिव्या खाली बसून तांदूळ निवडत असते. तेवढ्यात आता दिव्याला राग येऊन दिव्या शिवाकडे बघते आणि म्हणते की आता मला असं राबताना बघून तुला खूप छान वाटत असेल ना शिवा? हसतच आता शिवा म्हणते की असं काहीच नाही, तू काम करते ना आणि मन लावून काम करते, यामुळे मला आनंद होतोय. शिवा म्हणते की हे बघ आई, हे सगळं कसं झालंय आणि हा सगळा पायगुण कुणाचा? वंदना म्हणते की अगं हा सगळा चंदनचा पायगुण आहे. शिवा म्हणते की म्हणजे काय बोलतेस तू आई? वंदना म्हणते की अगं तू तिकडे गेलीस ना तर चंदनने बरोबर हिला पाळ्यावरती आणलंय. तेव्हा आता दिव्या ही रागाने वंदनाकडे बघू लागते. खुश होत आता शिवा म्हणते की पण कुठे गेले थोरले जावई? तेव्हा आता वंदना म्हणते की अगं तो नोकरी शोधायला गेलाय. ते ऐकून आता शिवा म्हणते की आशू देखील नोकरी शोधायला गेलेत आणि दररोज ते जॉबसाठी पायी पायी वनवन हिंडतात आणि जॉब शोधायचा प्रयत्न करतायत. ते ऐकताच आता वंदनाला देखील खूप समाधान वाटलेलं असतं. इकडे आता आशू एका छोट्याशा कंपनीत इंटरव्ह्यूला येतो. समोर मालक, मॅनेजर सगळेजण बसलेले असतात. आशूची फाईल बघताच आता ते मॅनेजर म्हणतात की जॉब एक्सपिरियन्स गुड आहे आणि एज्युकेशनसुद्धा छान आहे. तेव्हा आशू त्यांचे आभार मानतोय. त्यानंतर आता तो मॅनेजर आता आशूला प्रश्न विचारतो की तुम्हाला एवढ्या छोट्याशा कंपनीमध्ये का जॉब करायचा आहे? आशू म्हणतो की कंपनी लहान आहे किंवा मोठी हे मी बघत नाही, पण माझ्या ज्या एक्सपिरियन्सने मला असं वाटतंय की मी कंपनीला मोठी करू शकतो आणि कंपनीला काहीतरी माझ्या कामामुळे हातभार तरी लावू शकतो माझ्या एक्सपिरियन्समुळे. आणि असे अजूनही काही रिझन आहे की ज्यामुळे मी शून्यापासून सुरुवात करतोय. आशू म्हणतो की आणि सुरुवात तर चांगलीच व्हायला हवी ना. तेव्हा आता तो मॅनेजर म्हणतो की हे तुमचं नाव कुठंतरी ऐकल्यासारखं वाटतंय. आशू म्हणतो की नाही सर, आपण पहिल्यांदाच भेटतोय. मॅनेजर आता दुसरा प्रश्न विचारतो. तेव्हा आता मॅनेजर म्हणतो की पण तुम्हाला दुसरीकडे कुठे मोठी ऑफर मिळाली तर? तेव्हा आता आशू उत्तर देतो की माझ्या एक गोष्ट आत्ताच्या एक्सपिरियन्सनुसार लक्षात आली, जे लोक आपल्याला मोठं करतात ना त्या लोकांना कधीच विसरायचं नाही आणि माझ्यासाठी ही अपॉर्च्युनिटी खरंच खूप महत्त्वाची असल्याचे आशू बोलतो. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात आम्ही तुम्हाला जर प्रमोशन दिलं तर? तेव्हा आता आशू म्हणतो की मी नक्की जबाबदारीने ते पूर्ण करील. इकडे आता वंदना शिवाला सांगते की मला खात्री आहे आशूला नक्की नोकरी मिळेल, कारण तो खूप हुशार आहे. शिवा, मी तुला एक सांगू का, आशूला असं गॅरेजवर राहताना मला आवडत नाही, कारण त्या दिवशी सीताई देखील काय म्हणाल्या तू ऐकलंस ना? वंदना म्हणते की अशा वातावरणात ना आशूला राहण्याची अजिबात सवय नाही. शिवा तू त्याच्याशी का नाही बोलून घेत ग? वंदना म्हणते की शिवा त्यापेक्षा तुम्ही दोघं इथेच राहायला या. शिवा म्हणते की आई मी किती जरी समजावून सांगितलं ना तो माझंही ऐकणार नाही, तेव्हा मी त्याला अजिबात तसं सांगणारही नाही. शिवा म्हणते की हे बघ आई, आशूने माझ्यासाठी एवढं मोठं पाऊल उचललं तेव्हा आता मी देखील माघार घेणार नाहीये. वंदना म्हणते की हे बघ, सीताईला सुद्धा आशूची काळजी आहे आणि आता आशू देखील तुझ्यासोबत राहतोय शिवा, तेव्हा त्याला सांभाळायची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे बरं का, एवढं तू लक्षात ठेव. आणि तेवढ्यात आता शिवा हसतच म्हणते की आई तू काहीच काळजी नको करू, मी ना आशूची पूर्ण काळजी घेईल. इकडे आता इंटरव्ह्यूमध्ये मॅनेजर आशूला पुन्हा प्रश्न विचारता तुमचं नाव काय? आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो माझं नाव आशुतोष. तर तो मॅनेजर म्हणतो की आशुतोष देसाई ना? तेव्हा आता आशुतोष म्हणतो बरोबर. तर आता लगेचच तो मॅनेजर म्हणतो की म्हणजे तुम्ही आशुतोष रामचंद्र देसाई, तुम्ही कंपनीचे CEO बरोबर ना? तेव्हा आता आशुतोष म्हणतो हो. तर आता तो दुसरा मॅनेजर म्हणतो की व्हॉट्स अ जोक. आशू म्हणतो की सर पण मी आता ती कंपनी सोडली. तेव्हा आता लगेचच तो मॅनेजर म्हणतो की तुम्ही तर त्यांचे सुपुत्र, तुम्ही त्यांचा मुलगा आहे मग? तर आशू म्हणतो की मी आता तिथे जॉब नाही करत, काही पर्सनल कारणं आहेत ज्यामुळे मला ती कंपनी सोडावी लागली आणि आता मी तिथे काम करणार नाही, असे आशुतोष आता त्यांना सांगतो. ते मॅनेजर म्हणतात की हे बघा, आमचं आता नुकतंच स्टार्टअप झालेलं आहे, तेव्हा आम्ही तुम्हाला जास्त पगार नाही देऊ शकत. आशू म्हणतो की काहीच काळजी नाही आहे, तुम्ही जे पगार देताल ना तो मला मान्य असेल. आणि त्यानंतर आता तो मॅनेजर म्हणतो की हे बघा, मी फ्रँकली सांगतोय, हे जरा थोडंसं डिफिकल्ट आहे, तरीसुद्धा आम्ही विचार करू. तेव्हा आता आशू म्हणतो की तुम्ही पूर्ण विचार करा, मी तुमच्या कॉलची वाट बघेन सर. आणि त्यांना हातात हात देत आशू तेथून निघून जातो. आणि त्यानंतर आता आशू रस्त्याने जात एका गाडीसमोर थांबतो आणि तिथे चहा घेत आता विचार करू लागतो. इकडे आता चंदनसोबत सगळी पाना गँग आता कॉट ठेवून गॅरेजमध्ये आशू आणि शिवाच्या हनीमूनची तयारी करत असतात. तेवढ्यात दिव्या बाहेर येते आणि चंदनला हाक मारते. चंदन आता तिथे येताच आता दिव्या तिचे कापलेले बोट आता चंदनला दाखवते. चंदन आता ते बोट हातात घेऊ लागतो तर दिव्या हात मागे घेते. चंदन म्हणतो काय झालं दिव्या? तर दिव्या म्हणते की भाजी कापताना माझं बोट कापलं. चंदन म्हणतो की अगं कसं कसं कापलं दिव्या? चंदन म्हणतो की दिव्या अगं ही मस्करी नाहीये, त्याला हळद वगैरे काहीतरी लाव. दिव्या म्हणते की तू एवढी माझी काळजी करूच नकोस, मला माहिती आहे तुला माझी किती काळजी आहे. हे बोट ना कापलेलं मी फक्त तुला दाखवायला घेऊन आले आणि तुला मला शिक्षा द्यायची होती ना, दिली ना आता तू शिक्षा, हेच मी तुला सांगायला आली चंदन. दिव्या म्हणते की आता तुझ्या मनासारखं झालं, जाऊ दे माझ्या बोटातून रक्त, तुला काय घेणं आहे नाही का?
चंदन म्हणतो की दिव्या, असं काय बोलतेस? दिव्या म्हणते की चंदन, मला जी कामं जमत नाही मग तू कशाला करायला लावलीस रे? अरे मला तू फसवलंय चंदन. दिव्या म्हणते की एक तर चंदन, मला फसवून तू माझ्यासोबत खोटं लग्न केलंय आणि आता मला शिक्षा देतोयस, मला माझ्या चुकाची जाणीव व्हायला व्हावी म्हणून. काय चाललंय तुझं चंदन? बोट दाखवत आता दिव्या म्हणते की बघितलं का, झाली मला आता जाणीव, नाही मला आता काहीच करायचं आणि हळदही नाही लावायची. चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, तुला जो काही राग काढायचा ना तो माझ्यावरती काढ आणि त्या बोटावरती राग काढू नकोस. अगं दुखत असेल ते बोट, लाव त्याच्यावरती हळद. दिव्या म्हणते की काही फुशारकी मारू नकोस आणि एवढी खोटी काळजीही दाखवू नकोस तू. दिव्या म्हणते की फक्त माझ्या शरीरातलं रक्त तुला दाखवायचं होतं, तुला जे करायचं ते कर, चालू दे तू, तुला काही शिक्षा द्यायची ना तेवढी मला देऊनच घे. आता तू आपल्या संसाराला वाटेवर आणण्याची तुझी ही पद्धत मला माहितीच नव्हती, असे दिव्या आता चंदनला बोलते. आतमध्ये गॅरेजकडे बघत आता दिव्या म्हणते की चांगली चालली आहे शिवा आणि आशूच्या हनीमूनची तयारी, याने काय आपलं प्रेम वाढणार आहे का चंदन? इकडे आता संपदा ही रॉकीला कॉल करते आणि रॉकीला म्हणते की हे बघ रॉकी, तू अजिबात कसलंही टेन्शन घेऊ नकोस, सगळं काही व्यवस्थित आणि छान होणार आहे आता. आणि तेवढ्यात आता पाठीमागून उर्मिला तिथे संपदाकडे बघते. उर्मिला म्हणते संपदा काय झालं मला सांग ना. तेव्हा आता पुढे संपदा म्हणते की तुला कसं कळलं की मला काहीतरी होतंय? तेव्हा आता उर्मिला म्हणते की अगं तू लहानपणापासून, तू लहान जेव्हा होती ना तेव्हापासून मी तुला ओळखते. लहान होतीस ना अगं तेव्हा तुला बोलतासुद्धा येत नव्हतं, तेव्हा तुझ्या पोटात दुखतंय की तुला भूक लागली हे मला सगळं बरोबर कळायचं. उर्मिला म्हणते की अगं मी तुझी आई आहे आणि मुलांना त्यांच्या डोक्यातलं कळायला आईशी बोलावंच लागत नाही आहे, आपोआप सगळं समजतं. त्यानंतर आता संपदा म्हणते की मला एक सांग ना आई, डम्मू किंवा काकू यामधून दोघांपैकी कोणाचं तुला पटतंय, कोण राईट्स आणि कोण रॉंग? विचार करत आता उर्मिला म्हणते की मला दोघांचंही पटतंय आणि दोघांचंही पटत नाही आहे. तेव्हा आता संपदा म्हणते की हे बघ आई, तू दोन्हीही बाजूने निर्णय देऊ नकोस, नक्की खरं कोण हे मला सांग. तेव्हा आता विचार करत उर्मिला म्हणते की हे बघ संपदा, पहिली शिवा ही आशूच्या बाजूने उभी राहिली होती, आता आशू शिवाच्या बाजूने उभा राहतोय. ते ऐकून आता संपदा खुश होत म्हणते की म्हणजे तुला डम्मूचं म्हणणं पटतंय ना. त्यानंतर आता उर्मिला म्हणते की हे बघ, मला सीताईची सुद्धा बाजू पडते बरं का, एका आईने तिच्या मुलाच्या विरोधात जाणं हे कितपत योग्य आहे संपदा, तूच सांग ना. उर्मिला म्हणते यामध्ये आशूने टोकाची भूमिका घ्यायला नको होती, वेगळ्या पद्धतीने जरी त्याने विचार केला असतं तरी हे प्रकरण सॉल्व्ह झालं असतं संपदा. त्यानंतर आता विचार करत संपदा म्हणते की आई, पण बाय चान्स जर माझंसुद्धा असं झालं तर तू मला समजून घेशील ना? उर्मिला म्हणते काय बोलतेस अगं संपदा, तू कशाला तुझं असं होईल आणि तू का असला विचार करतेस बरं? संपदा म्हणते की असं होणार नाही, पण मी तुला विचार करायला भाग पाडते आई, समजा झालं असेल असं तर मग तू काय करशील?
उर्मिला म्हणते की तू वेडी झाली आहेस का? उर्मिला म्हणते हे बघ संपदा, उगाच काहीतरी बडबड करू नकोस, तुझ्या बाबतीत असं कशाला होईल आणि तू असला विचार का करतेस? इकडे आता चंदन हा नाविलाजाने पुन्हा गॅरेजमध्ये येतो. पाना गँग आता चंदनला म्हणते की कसलं प्रेम आहे चंदन तुझं हे असलं? विचार करत आता चंदन त्यांच्या शेजारी बसतो आणि म्हणतो की काय आहे, कुणाच्या मनात आपल्याविषयी प्रेम आहे की नाही याचा आपल्याला काय घेणं, पण आपल्या मनातलं प्रेम आपण असंच घट्ट राहून दाखवावं लागतं. पाना गँग म्हणते की हे बघ चंदन, तू खरंच ग्रेट आहे, पण दिव्याताईलाच किंमत कळत नाहीये. तेव्हा आता पाना गँग म्हणते की आत्तासुद्धा बघ ना किती भांडखोर दिसतेस आणि तुझ्यासोबत भांडून गेली. चंदन म्हणतो की हे बघ, तू सुद्धा प्रेमात पडला ना मग तुला कळेल हे सगळं, आत्ता नाही कळणार. पाना गँग म्हणते की हे बघ अरे चंदन, तुझी प्रेमाची तर वाट लागली, पण तरीसुद्धा तू आशू आणि शिवासाठी किती काय काय ते करतोयस. त्यानंतर आता चंदन हा पाना गँगला समजावू लागतो. चंदन म्हणतो की हे बघा, शिवा आणि आशूला मी बऱ्याच दिवसापासून बघतोय आणि त्यांच्याकडे बघत असं वाटतंय की ह्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि प्रेम कशाला म्हणतात ना हे त्यांच्याकडून शिकावं. आपल्या मनात ज्या माणसाबद्दल प्रेम असतं ना त्या माणसाची जागा आपल्या मनात तशीच बनवून ठेवणं यालाच तर प्रेम म्हणतात, असे आता चंदन पाना गँगला समजावतो. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की बरोबर आहे चंदन, एक ना एक दिवस दिव्याताईला तुझं प्रेम कळेलच आणि मग तिला समजेल की तुझं तिच्यावरती किती प्रेम आहे ते. इकडे आता आशू हा एका ठिकाणी येतो आणि पुन्हा चहाच्या गाडीवरती बसत आता एक कटिंग चहा मागतो. तेवढ्यात आता शेजारीसुद्धा आशूच्या एक माणूस बसलेला असतो. आशूच्या बॉटलमध्ये आता पाणी नसते, ते बघून तो माणूस त्याची बॉटल आता आशूला देतो. आशू आता thanks म्हणत पाणी पितो. पटकन तो माणूस म्हणतो की जॉब शोधताय वाटतं आणि जॉबचा पहिला दिवस, तर पाणी पित आशू म्हणतो की हो, तुम्हाला कसं कळलं? तो माणूस म्हणतो की तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय आणि मला असं वाटतं की तुम्ही उद्यापासून ना अशीच मोठी बॉटल घेऊन येत जा, कारण आता ती तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर आता तो माणूस आशूला म्हणतो की हे बघा, आपल्याला असं वाटतं की आता आपल्याला जॉब मिळणार, आपण धडपडू लागतो, त्याच्याजवळ गेलो ना मग आपल्याला कळतं की आपल्याला जॉब मिळाला नाही. तो माणूस म्हणतो की आपण त्या जॉबच्या अगदी जवळ गेल्यानंतर आपल्याला कळतं की आपला तो जॉब आहे ना तो दुसऱ्याच माणसाला मिळाला आहे म्हणून. त्या आशूकडे बघत तो माणूस म्हणतो की तुम्ही चांगल्या घरचे दिसतात. आशू म्हणतो हो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की मग जॉब मिळायचा अजूनच कठीण, कारण आता जॉब कुठे राहिलीत. तो माणूस म्हणतो की अहो, जॉब मिळण्यासाठी मी 4 वर्षे मेहनत करतोय. तेव्हा आता घाबरतच आशू म्हणतो की अरे बापरे, माझा तर पहिलाच दिवस आहे. तो माणूस म्हणतो की तेव्हा आता तुम्ही सवय लावा आणि तुम्हाला अशी मोठ्या बॉटलची गरज पडणार बरं का, उद्यापासून मोठी बॉटल घेऊन या काय, असे म्हणत आता तो माणूस तेथून जाऊ लागतो. आशूकडे बघत तो माणूस म्हणतो की भेटू बरं का कुठेतरी इंटरव्ह्यूला आणि ऑल the best, असे म्हणत तो माणूस आता तेथून निघून जातो. इकडे आता भाऊ आणि लक्ष्मण कंपनीमध्ये कीर्तीला सगळं काही काम समजावून सांगत असतात.
तेवढ्यात आता दरवाजा उघडून आशू तिथे येतो आणि भाऊकडे आणि लक्ष्मणकडे बघत आता आशू म्हणतो की काका, भाऊ. तर आता आशूला बघून आता भाऊ पटकन उठून उभा राहतात. लक्ष्मण म्हणतो की आशू तू? आशू पटकन आता लक्ष्मण शेजारी येतो आणि आता भाऊला सांगू लागतो की भाऊ, तुम्ही मला सांगितलं होतं की जॉबसाठी कसं स्ट्रगल केलं, कसं बसमधून फिरलो आणि आज मी दिवसभर तेच केलं आणि तेव्हा मला असं कळालं आणि तुमच्याबद्दलचा रिस्पेक्टसुद्धा आता मला खूप वाढला आहे. भाऊ म्हणतात काय झालं आशू, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तर आशू म्हणतो हो, सगळं काही ठीक आहे. तर आता लगेचच भाऊ म्हणतात की मला तुझा गर्व आहे आशू. आशू म्हणतो की म्हणूनच तर मी जॉब बघतोय. ते ऐकून आता कीर्ती म्हणते की बापरे आशू, तुझी ही अवस्था बघून तर मला दया येते आणि मला खूप वाईट वाटतंय. कीर्ती म्हणते की मिळेल ना रे तुला नोकरी. तेव्हा आता हसतच आशू म्हणतो की भाऊ, आज मी नोकरीसाठी वनवन करत फिरत होतो, पण मला अजून काही नोकरी मिळाली नाही, पण एक वेगळा अनुभव तर नक्कीच मिळाला भाऊ. आणि त्या अनुभवाने मला खूप काही गोष्टी कळल्या. त्या वेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघितल्या तर त्यातून खूप काही सापडू शकतं. आशू म्हणतो की हे बघा, जेव्हा मी तुमच्या ओळखीने बाहेर कामं करायला जायचो ना तेव्हा पटपट कामं व्हायची, पण तीच ओळख आज मी मागे ठेवली आणि माझ्या पायावर उभं राहून मी आज ते कामं करण्याचा प्रयत्न करतोय भाऊ. तेव्हा याचा अनुभव काहीतरी वेगळाच आहे असे आशू भाऊंना सांगतो. आणि मला हेच करायचं आहे आणि असंच मला स्वतःच्या पायावर उभं राहून माझी नवीन ओळख करायची असे आता आशू हा भाऊंना सांगतो. ते ऐकून आता भाऊ खुश होतात आणि म्हणतात की मला खात्री आहे तुझी ओळख तू लवकरच निर्माण करशील आशू, आणि चला येतो असे म्हणत आता आशू आता लक्ष्मणकडे बघतो आणि कीर्तीकडे सुद्धा. आणि त्यानंतर आशू आता भाऊंना नमस्कार करतो. तेव्हा आता पटकन भाऊ आशूला मिठी मारतात. भाऊ म्हणतात चल आशू, मी तुला सोडून येतो. तर आशू म्हणतो कशाला भाऊ, तुमच्यावर कामाचा लोड असेल, येतो मी असे म्हणत आता आशू जाऊ लागतो. आणि आशू निघून जाताच भाऊच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. तेव्हा लक्ष्मण भाऊला समजावू लागतो. तेव्हा आता भाऊ म्हणतात की अरे आनंदाश्रू आहेत ते आणि आज माझा आशू खऱ्या अर्थाने मोठा झाला आहे. तेव्हा आता भाऊंना सुद्धा आशूचा गर्व वाटलेला असतो आणि टचकन आता आशूकडे बघत भाऊंच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता आशू स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवत आता कसा स्वतःचा स्वाभिमान जपून आता सीताईला कसं मोठं झाल्याचे दाखवतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.